राज्याचे अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री तथा अखिल भारतीय समता परिषदेचे अध्यक्ष छगन भुजबळ यांनी काका कुडाळकर यांच्यावर सिंधुदुर्ग, रत्नागिरी या दोन जिल्ह्याच्या समन्वयक पदाची जबाबदारी सोपवली आहे. समता परिषद ही राजकीय पक्षविरहित परिषद आहे. या परिषदेच्या माध्यमातून या जिल्ह्यातल्या ओबीसी आणि अन्य आरक्षित समाजाचे प्रश्न दूर करून समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जाणार असल्याची माहिती समता परिषदेचे सिंधुदुर्ग रत्नागिरी जिल्हा समन्वयक काका कुडाळकर यांनी दिली. गुरुवारी सायंकाळी कुडाळ इथं झालेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. महाज्योतीचं उपकेंद्र रत्नागिरीला होण्यासाठी तसंच ओबीसींचं वसतिगृह जिल्ह्यात होण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार असल्याचंही काका कुडाळकर यांनी सांगितलं. यावेळी त्यांच्यासोबत शैलेश लाड आणि सरफराज नाईक उपस्थित होते.
की काही दिवसापूर्वी राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री आणि अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे संस्थापक अध्यक्ष छगनरावजी भुजबळ यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं की ओबीसी आणि अन्य आरक्षित समाजाच्या हितासाठी काम करत असताना या विषयात आज महाराष्ट्रात जर अग्रेसर काम करणारा नेता म्हणून कोणाचं नाव घ्यायचं असेल तर ते छगनराव भुजबळ साहेबांचं घेतलं जातं. आणि त्यामुळे ती चळवळ पुढे नेण्यासाठी त्यांनी आपल्या समता परिषदेच्या माध्यमातून काम करण्यासाठी माझ्यावर रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या दोन जिल्ह्याच्या समन्वय पदाची जबाबदारी दिली. त्याबद्दल मी त्यांचं सर्वप्रथम अत्यंत ऋणी आहे की एका ज्येष्ठ नेत्याने ओबीसी कल्याणासाठी काम करण्याची मला संधी दिली. मित्र, या समता परिषदेमध्ये कोणत्याही पक्षाचा कार्यकर्ता ज्याला ओबीसी आणि आरक्षित समाजाचं हित राखायचा तो सहभाग घेऊ शकतो. आणि त्यामुळे फक्त राजकीय अजेंडा घेऊन समता परिषद पुढे जात नाही, तर ती शैक्षणिक, सामाजिक आणि आर्थिक या दृष्टीनं प्रयत्न करणार आहे. आज या प्रश्नाचं गांभीर्य सिंधुदुर्गात बऱ्याच वेळी जाणवत नाही आमच्या ओबीसी बांधवांना.
त्याची जाणीव करून देण्याची जबाबदारी सुद्धा आता आमच्यावर आलेली आहे. एकच उदाहरण देतो. गेल्या वर्षी 10वी नंतर ओबीसी समाजाला मिळणारे 95 विद्यार्थ्यांना टॅब मंजूर झाले होते. तेच टॅब या वर्षी फक्त 7 मुलांना मिळालेले आहे. शिष्यवृत्तीबाबतची सुद्धा अवस्था ओबीसी महामंडळ झाल्यानंतर जिल्हा परिषदेकडे शिष्यवृत्ती मिळत होती. एक वर्षानंतरच्या कालावधीनंतर शिष्यवृत्ती मिळत होती. एक वर्षाच्या कालावधीनंतर शिष्यवृत्ती मिळत होती. आता ती ओबीसी झाल्यामुळे मधल्या कालखंडामधल्या शिष्यवृत्तीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. तीच परिस्थिती 10 लाखापर्यंतच्या ओबीसीच्या कर्जाबाबतची आहे. आज कर्ज घेणाऱ्यांना व्याजाचा परतावा मिळतो, परंतु अशा योग्य उमेदवारांना काही वेळा बँकांकडून सहकार्य मिळत नाही आणि त्यांना वंचित राहावं लागतं. आणि त्यामुळे शैक्षणिक, आर्थिक आणि नोकरी विषयातल्या काही सामाजिक बाबीमध्ये सुद्धा योग्य पद्धतीनं ओबीसीना न्याय मिळत नाही. तो न्याय मिळवून देण्याचं काम समता परिषदेच्या माध्यमातून आम्हाला करायचं. महाज्योती ही ओबीसी साठी काम करते, परंतु महाज्योतीच्या माध्यमातून या ठिकाणी कोणतंही काम चालू होत नाही आहे. आम्ही उपकेंद्र चालू करावं महाज्योतीचं यासाठी प्रयत्नशील आहोत. त्यासाठी रत्नागिरी, कोकणच्या दृष्टीनं रत्नागिरी आम्हाला सोपं पडेल म्हणून आम्ही रत्नागिरीमध्ये ते उपकेंद्र व्हावं या दृष्टीनं आम्ही प्रयत्नशील आहोत. अशा बऱ्याच गोष्टींवर आम्ही चर्चा केली आणि त्या दृष्टीनं पुढे जाण्याचा प्रयत्न या समता माध्यमातून करणार आहोत. आधार योजनेचा सुद्धा लाभ म्हणजे जी मुलं ज्यांना शासकीय वसतिगृह मिळत नाही त्या मुलांना बाहेर राहावं लागतं, अशा मुलांना आधार योजनेतून लाभ दिला जातो. आजही गेल्या वर्षापासून आम्ही प्रयत्न करत असताना काही मुलांनी आजही आमच्याकडे तक्रार केल्यात की आम्हाला त्या योजनेचा अजून लाभ मिळाला नाही. जवळजवळ 60,000च्या वर वर्षाला तो लाभ मिळतो. त्यामुळे अशा बऱ्याच गोष्टींमध्ये या जिल्ह्यात ओबीसी समाज दबलेला गेलेला आहे. त्या दबलेल्या समाजाचा आवाज बुलंद करण्याचं काम या ठिकाणी समता परिषदेच्या माध्यमातून करण्याची जबाबदारी माझ्यावर दिलेली आहे. यापूर्वी समता परिषदेच्या माध्यमातून फारसं काम या दोन जिल्ह्यात उभं राहिलेलं नाही आहे, त्यामुळे ते एक आव्हान आहे. परंतु प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक भागात ओबीसीना आधार देण्याचं काम समता परिषदेच्या माध्यमातून आम्हाला करायचं आहे. ज्या ज्या योजना आहेत त्या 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 ठिकाणी न्यायच्या आहेत. या ठिकाणी ओबीसी आर्थिक महाविकास महामंडळाकडून येणाऱ्या योजना आहेत. त्याचबरोबर शामराव पेजे, जे आपल्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचं आहे, शामराव पेजे ओबीसी वित्त विकास महामंडळ ही या योजनेकडून आपल्याला बऱ्याच लाभाच्या गोष्टी मिळतात. म्हणजे विशेष करून ओबीसीना 100% व्याज माफीचा आहे. ओबीसी महामंडळाकडून 10 लाखाचं आहे, तर शामराव पेजेकडून त्याची लिमिट ही 15 लाखाची आहे. आणि त्याचे संचालक कालच मला त्या मीटिंगमध्ये भेटले, श्री ठाण्याचे डॉक्टर प्रकाश भांगरत, त्यांनी लवकरच जिल्ह्यात येण्याचं कबूल केलेलं आहे की या शामराव पेजे ओबीसी वित्त विकास महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा ओबीसीना लाभ देण्याचं काम आम्हाला करायचं आहे. महाज्योतीचे माजी संचालक प्राध्यापक गमे नागपूरचे आहेत ते, त्यांच्याशी पण माझं बोलणं झालं. तेही म्हणाले की रत्नागिरी येथे आपण लवकरच महाज्योतीच्या उपविभाग कार्यालयासाठी बैठक लावूया. आजही जिल्ह्यात ओबीसीसाठी वसतिगृह बांधलं गेलेलं नाही आहे. कित्येक शेकडो कोटीचा निधी अन्य समाजांच्या वसतिगृहासाठी दिला गेलेला आहे, परंतु ओबीसी साठीची जी महामंडळ आहेत त्यांना पुरेसा निधी दिला जात नाही. आकडेवारी सांगायची झाल्यास विद्यार्थ्यांच्या संख्येत बार्टी, सारथी आणि ओबीसी महामंडळ, महाज्योती अशी तीन आहेत. याचा विचार केला तर ओबीसीच्या विद्यार्थ्यांची संख्या ही एकूण लाभार्थींच्या निम्म्यापेक्षा जास्त असते, परंतु लाभ कमी लोकांना मिळतो. आणि याबाबत सुद्धा जिल्ह्यातील अशा ओबीसी विद्यार्थ्यांचा डाटा गोळा करून त्यांना जास्तीत जास्त लाभ मिळविण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. समता परिषद ही कोणताही राजकीय पक्ष नाही, राजकीय बंधन नसलेलं एक सामाजिक चळवळीतली ही समता परिषद आहे. आणि माननीय आमचे नेते छगनराव भुजबळ साहेबांनी हे एक आव्हानात्मक जबाबदारी आमच्यावर दिलेली आहे. कालच्या बैठकीत माझ्यासोबत सन्माननीय शैलेश लाड होते, सरफराज नाईक होते, कारण याही समाजात बरेच ओबीसीची मंडळी आहेत ज्यांना लाभ मिळत नाही किंवा काहींना ओबीसीचा दाखला मिळवताना मुश्किल होते, अशाही ठिकाणी काम करायचं आहे. या जिल्ह्यात ओबीसी समाज फार मोठा आहे, रत्नागिरीत पण मोठा आहे. येणाऱ्या जनगणनेमध्ये योग्य प्रकारची जनगणना होण्यासाठी सुद्धा ओबीसी समाजाला जागृत करण्याचं काम आम्हाला करायचं आहे. आणि एकंदरीत ओबीसी आरक्षित, खरं म्हणजे आम्ही 12 बलुतेदार मधले ओबीसी आहोत, आर्थिक निकषावर आम्हाला मिळालेलं आहे, आर्थिक मागासले पण असल्यामुळे आम्हाला आरक्षण मिळालं आहे. आणि त्यामुळे हे आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक हे मागासलेपण दूर करण्यासाठी समता परिषद गेली कित्येक वर्ष सातत्यानं काम करते. त्याचा एक भाग होण्याचं भाग्य आज मला लाभलं आणि ती जबाबदारी आम्ही स्वीकारली. लवकरच या जिल्ह्यात सर्व तालुक्यामध्ये फिरून एक यंत्रणा समता परिषदेची उभी केली जाईल. या ठिकाणी मला आमच्या समता परिषदेचे कार्याध्यक्ष बापू भुजबळ साहेब यांनी फोन करून सांगितलं, त्यादिवशी ते स्वतः उपस्थित होतेच, परंतु त्यांनी सर्वतोपरी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. या भागाचे उपाध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी सहकार्य करण्याचं आश्वासन दिलंय. समीर भुजबळ आहेत, पंकज भुजबळ आहेत, अन्य मान्यवर गमे आहेत, ही सर्व मंडळी निश्चित या भागाच्या ओबीसींच्या या समस्या सोडवण्यासाठी मदत करतील आणि त्यामुळे भविष्यात एक ओबीसीसाठी आधार वाटणारं काम समता परिषदेच्या माध्यमातून करण्याचं आम्ही ठरवलंय आणि त्या दृष्टीनं काही दिवसातच त्याची बांधणी होईल आणि चतुर्थी किंवा चतुर्थीच्या नंतर सन्माननीय भुजबळ साहेबांचा या ठिकाणी आणण्याचा आमचा प्रयत्न राहील की जेणेकरून अजूनही ओबीसी समाजातली असलेली मरगळ दूर करण्याचं काम त्या माध्यमातून होईल आणि त्यासाठी आम्ही भुजबळ साहेबांनी दिलेली जबाबदारी स्वीकारलेली आहे आणि या कामी आपलंही सहकार्य आम्हाला लाभावं अशी आपल्याला नम्र विनंती आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.